शोकाकुल बंधू आणि भगिनी, आपले सगळ्यांचे सहकारी कैलासवासी वसंतराव भागोजी भालेराव यांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपलब्ध आहोत. वसंतराव भालेराव यांच्याबद्दल अनेक आठवणी, अनेक गोष्टी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्या आणि त्यांची आठवण जागी केली. मी सुरुवातीलाच कैलासवासी वसंतराव यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि परमेश्वरानं त्यांच्या आत्म्याला गती द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो. तसं पाहिलं तर वसंतरावचा माझा काही तसा फार जुना परिचय नव्हता, पण 1989च्या लोकसभेच्या निवडणुकीत रामकृष्ण मोरे साहेबांचे एक विश्वासू सहकारी म्हणून वसंतराव त्या काळामध्ये काम करत होते. नंतर दोन्ही पक्ष एकत्र झाले आणि 1989च्या रामकृष्ण मोरेंच्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या निमित्तानं आमचा परिचय झाला आणि मग पुढचं जे काय राजकारण व्हायचं ते झालं. त्याच्यानंतर 1992 साली जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. थोड्या काठावरच निवडणुका झाल्या आणि मोठा पेच होता की कोणाला त्या ठिकाणी सभापती करायचं किंवा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पाठवायचं.
वसंतराव BSc agri शिकलेले होते. त्यांनी स्वतःचा व्यवसाय केलेला होता. त्यांनी शेतीमध्ये लक्ष घातलेलं होतं आणि हे करताना गावामध्ये आणि तालुक्यामध्ये सुद्धा गावोगाव फिरून पक्षाची ताकद वाढवण्याचं काम ते करत होते. सभापतीच्या निवडीला एक 2-3 दिवस आधी राहिले होते. मी मुंबईला होतो. एक दिवशी सकाळीच गंगाधर शेठ, मुरलीधर शेठ आणि बाकीचे कळंबचे काही कार्यकर्ते माझ्या घरी आले आणि मला सांगितलं की या वेळेला आपल्याला वसंतरावांना सभापती करायचं. आता निवडून बरेच आले होते, परंतु एक शिकलेला सवरलेला सुसंस्कृत असा कार्यकर्ता जर सभापती म्हणून जर काम करेल तर पंचायत समितीमध्ये जे लोक फक्त सयाजीरावचं काम करतात, फक्त सह्या करणे, तर ते थांबेल. आणि जरी त्यांना सांगितलं नाही तरी माझ्या मनामध्ये त्यांनी सभापती व्हावं अशीच इच्छा होती आणि त्याप्रमाणे त्यांना तालुक्याचं सभापती केलं. आणि तालुक्याच्या सभापती पदानंतर माझी एक पद्धत आहे की एखाद्याला संधी द्यायची आणि संधी दिली की त्याच्या कारभारात ढवळाढवळ करायची नाही, पूर्ण स्वातंत्र्य त्या व्यक्तीला देऊन टाकायचं. वसंतरावांची कुठली बदली, कोणाला काही वाटप करायचं आहे, काही सरकारी योजना आहे, ते विचारायचे मला दरवेळेला, याचं काय करायचं, त्याचं काय करायचं. मी सांगायचं, आता तुम्ही सभापती आहे ना, तुम्ही ठरवा, याच्यातलं मला तुम्ही काही विचारू नका. आणि त्यावेळची जी पद्धत आहे ती आजही पद्धत आहे. मार्केट कमिटीमध्ये मी कधी फक्त गणपतीला येतो, बाकी इतर वेळेला कधी त्यांच्यात ढवळाढवळ करायला जात नाही. अगदी वार्षिक सभेच्या कार्यक्रमाला सुद्धा मी जात नाही.
शरद बँक असेल, पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. मार्केट कमिटी भीमाशंकर कारखाना असेल, पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत त्यांनी अतिशय चांगलं असं काम करून दाखवलं. परत दुसरी निवडणूक झाली, त्यावेळेला आरक्षण काही इकडची तिकडं, तिकडची इकडं झाली. आणि त्यावेळेला वसंतराव जिल्हा परिषदला निवडून आले आणि त्याचबरोबर शैलाताई पण ढोबळे, शिवाजीरावांच्या मिसेस, त्या पण जिल्हा परिषदला निवडून आल्या. कारण आरक्षण होतं, त्यामुळे शिवाजीरावांना थांबायला लागलं होतं. जिल्ह्यामध्ये आम्ही ज्या वेळेला बसलो की कोणाला काय पद द्यायचं, कोणाला काय पद द्यायचं, त्यावेळेला वसंतरावांना जिल्हा परिषदमध्ये काहीतरी महत्वाचं पद द्यावं हे माझ्या मनात होतं. परंतु काही लोकांनी सुचवलं की आता जिल्हा परिषदेचं रिझर्वेशन महिला आरक्षण झालेलं आहे अध्यक्षाचं, आणि आता अश्विनीताई मोरमारे यांना जिल्हा परिषद करायचा काही लोकांचा आग्रह होता आणि काही लोकांचा विरोध पण होता. आणि काही लोकांनी असं सांगितलं की जर जिल्हा परिषदचं पद जर आपल्या तालुक्याला मिळणार असेल तर आपण का घेऊ नये. आणि मग त्याच्यावर झाला की शैलाताई ढोबळेंना त्या ठिकाणी आपण जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायचं ठरवलं आणि त्यामुळं वसंतराव भालेरावांची संधी जिल्हा परिषदमध्ये पद मिळायची त्या ठिकाणी गेली. पण ठीक आहे, त्यांनी काही राग नाही मनामध्ये धरला, त्यांनी काम नीटपणाने काम केलं, जिल्ह्याच्या लेवलला काम केलं. त्यांना जिल्हा परिषदमध्ये पक्षाचा प्रतोद म्हणून त्या ठिकाणी नेमणूक केली आणि सगळा जिल्हा परिषदेचा कारभारच त्यांच्या हातामध्ये दिला, जिल्ह्यातल्या श्रेष्ठींनी सुद्धा. आणि मग पुढे काही घटना घडल्या, मार्केट कमिटीचे सभापती झाले, परत दुसऱ्यांदा सभापती झाले. इतक्या वर्षांमध्ये काही त्यांना पदभेद काही नव्हतं, पण त्यांनी कधी त्याचं दुःख व्यक्त केलं नाही, त्याची खंत व्यक्त केली नाही, त्याची चिडचिड कधी केली नाही. आम्ही सुद्धा मानाने त्यांना बरोबर घेऊन बसत होतो आणि हा कारभार चालू होता. आता मार्केट कमिटीची सभापतीपद त्यांना मिळाल्यानंतर खरं तर मधल्या काळामध्ये आपण प्रयत्न करून महाराष्ट्र सरकारकडून चांडोलीला जी कृषी विभागाची जागा होती 17 एकर, ती जागा आपण मंत्रालयामध्ये प्रयत्न करून कृषी विभागाकडून काढून ती जागा मंचरच्या मार्केट कमिटीला दिली, की जेणेकरून हा जो परिसर आहे हा परिसर आपल्याला आता लहान पडायला लागलेला आहे आणि त्या 17 एकरमध्ये डेव्हलपमेंट करायची ही संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये होती आणि त्यांना सांगितलं होतं तुम्हाला काय करायचं असेल ते करा, फक्त प्लॅन एकदा तयार झाला की प्लॅन मला एकदा दाखवा फक्त, आणि प्लॅन तयार झाल्यानंतर मग आपण त्याप्रमाणे पुढे जायचा प्रयत्न आपण करू. पण दरम्यानच्या काळात हे दुखणं आलं. पहिल्यापासून मला त्याच्याबद्दल कल्पना होती, डॉक्टरांनी सगळं सांगितलं होतं, पण जेवढे जेवढे दिवस ते काम करतील तेवढे दिवस त्यांना काम करू द्या असं सांगितलं. एक दिवशी वसंतरावांनी मला येऊन विचारलं, मी मार्केट कमिटीच्या सभापतीचा राजीनामा देऊ का, आता हे दुखणं काय मला झेपत नाही. मी सांगितलं, वसंतराव तुम्हाला राजीनामा द्यायचं काही कारण नाही, तुम्ही होणार आहात बरे, तुम्ही काम करत राहा आणि जास्तीत जास्त तुम्हाला वाटत असेल तर आपण सह्यांचे अधिकार दुसरे कोणाला तरी देऊ. आणि मग सचिनला त्यांनी सह्यांचे अधिकार दिले आणि ते काम करत राहिले. म्हणजे माझ्यामुळं संस्थेचं विलंब होतोय कामामध्ये ही भावना मनामध्ये ठेवून पदाचा राजीनामा देण्याची सुद्धा भूमिका त्यांनी ठेवली. अर्थात मी कोणाशी बोललो नाही आणि त्यांनी त्याप्रमाणे पुढे काम केलं.
खरं तर त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. मला वाटतं एकदा त्या बाजूला आरक्षण आलं होतं, मला वाटतं रमेशच्या मिसेस निवडून आल्या, त्यावेळेला सुद्धा वसंतरावांच्या कन्येचा विचार आम्ही केला होता. त्यांना विचारलं होतं की तुमच्या मुलीला तुम्ही पंचायत समितीला उभी करता का? तर त्यांनी सांगितलं नाही, मग माझी मुलगी काही उभी नाही राहणार. आणि रमेश शेठच्या मिसेसला पण तिकीट दिलं, निवडून आल्या आणि त्यांना देखील तालुक्याचं सभापतीपद हे त्या ठिकाणी मिळालं, कारण महिला आरक्षण त्या ठिकाणी आलेलं होतं. आणि त्यांनी एक जी गोष्ट सांगितली की या कोरोनाच्या काळामध्ये ते रोज ग्रामपंचायतमध्ये जाऊन बसायचे आणि जर कोणी माणसं विनाकारण इकडं तिकडं फिरली तर लाऊडस्पीकरवरून पुकारून त्यांना फिरता कशाला, घरी जा, अमुक वगैरे अशा सूचना ज्या व्यक्तींनी स्वतः घ्यायला पाहिजे त्या सूचना दिवसभर ग्रामपंचायतच्या ऑफिसमधून लाऊडस्पीकरवरून त्या सूचना लोकांना द्यायचं काम ते करायचे आणि नवीन नवीन प्रयोग शेतीमध्ये करायचे. आपल्या भागात हळदीचं पीक कोणी घेत नव्हतं, त्यांनी हळदीच्या पिकाला पीक घ्यायला सुरुवात केली. नंतर बाकीच्या लोकांनी सुद्धा हळदीचं पीक घ्यायला सुरुवात केली आणि असा एक हरहुन्नरी कार्यकर्ता, कुटुंब वत्सल कार्यकर्ता, गावासाठी लढणारा झगडणारा कार्यकर्ता, या सगळ्या गुणांमध्ये बसणं हे त्यांची कला होती. आणि सगळ्यांना त्यांनी कळंब गाव आणि तिकडचा सगळा परिसर वर्षानुवर्ष 90 सालापासून, म्हणजे माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत माझी जेव्हा त्यांचा परिचय झाला किंवा 89ला, त्यावेळेला त्यांनी वर्षानुवर्ष त्या भागामध्ये चांगलं काम केलं. परंतु नंतर त्यांना दुर्धर आजार झाला. सगळे डॉक्टर्स पाहिले आम्ही, मोठे मोठे डॉक्टर्स पाहिले, परंतु त्याच्यातून काही बाहेर निघेल असं वाटलं नाही. खरं तर नाही ते बाहेर पडले त्याच्यातून आणि शेवटी आज आपल्यामध्ये राहिले नाही. सुलतान प्रधान नावाचे एक मुंबईतले तोंडाचे एक अतिशय मोठे डॉक्टर आहेत जागतिक कीर्तीचे, त्यांनी सुद्धा त्यांना पाहिलं, परंतु त्यांनी तेच ओपिनियन दिलं की आता काही शक्य नाही म्हणून, आणि ते गेले. उद्या त्यांची दशक्रिया आहे. आज मार्केट कमिटीने त्यांची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, त्याच्या आधी ही शोकसभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. एक माझा जवळचा सहकारी, विश्वासू सहकारी वसंतराव आज गेले. मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.